नमस्ते फ्रेंड्स, आज आपण cheese balls बनवतोय. लहान मुलांच्याच तर काय, सर्वांच्याच आवडीची अशी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. खूप सोपी आणि वेगळी रेसिपी आहे, एकदा नक्कीच ट्राय करा. रोज रोज नाश्त्याला किंवा टिफिनला काय बनवून द्यायचं हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला असतो प्रत्येक आईला. त्यामध्ये मुलांचंही असतं, काय गं आई रोज तेच तेच बनवते, कधीतरी काहीतरी वेगळं बनव ना. तर असंच काहीसं वेगळं आज मी मस्त चविष्ट चटपटीत आणि पौष्टिक असे चीज बॉलची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. तुम्ही असं प्रत्येक व्हिडिओला लाईक केल्यामुळे अशा नवनवीन आणि सोप्या रेसिपीज तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी नक्कीच प्रोत्साहन मिळत असतं. म्हणूनच प्रत्येक व्हिडिओला लाईक नक्की करत जा. चला तर मग पौष्टिक आणि चटपटीत अशा रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड तळाची अशी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एका वाटीने मोजून मी दोन वाट्या इथे पाणी घालत आहे. तुमच्या घरातील कोणतीही वाटी फिक्स करायची आहे साहित्यांचं प्रमाण मोजण्यासाठी. दोन वाट्या पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. फास्ट गॅसवरती पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चमचा इथे आकाराने लहान असल्यामुळे मी इथे दोन चमचे मीठ घालत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण पाणी मोजलं त्याच वाटीने मोजून इथे दोन वाट्या बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे असा बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला बारीक फिरवून देखील घालू शकता. शक्यतो असा बारीक रव्याचाच वापर करावा, जेणेकरून आपण जो पदार्थ बनवतोय तो अगदी व्यवस्थित बनवून तयार होईल. आता रवा घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आहे आणि पूर्णपणे हे जे सर्व मिश्रण आहे ना ते एकजीव करून घ्यायचे. पूर्णपणे हा जो रवा आहे तो पाण्यामध्ये असा एकजीव झाल्यानंतर किंवा मिक्स करून झाल्यानंतर गॅस इथे बंद करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं पुन्हा हा रवा असा वाफेवरती छान असा झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून रवा मस्तपैकी फुलला जाईल आणि आपला जो पदार्थ आहे ना नाश्त्याचा तो छान असा बनवून तयार होईल. रव्यापासूनचा हा जो नाश्ता आहे ना तो मस्त चटपटीत आणि चविष्ट असा बनवून तयार होतो, त्याचबरोबर पौष्टिक तर आहेच. त्यामुळे रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. झटपट होणारी आहे आणि सोपी देखील आहे. आता हा जो रवा आहे तो थोडासा कोमट झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये असं काढून घ्यायचा आहे आणि हाताला सहन होईल अशाच पद्धतीने हा जो रवा आहे तो मस्तपैकी याचं आपल्याला पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी लागेल तितकं आणि लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी असं हातावर घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने इथे हातावरती पाणी घेऊन हे पीठ पूर्णपणे मऊसूद असं भिजवून घ्यायचं आहे. कुठेच गाठी किंवा गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. आता नंतर आपण हे दहा मिनिटं पीठ असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत इथे मी बघा हे चीजचे क्यूब्स आहेत ना अशा पद्धतीने बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहेत. पीठ एकदमच थंड करून घ्यायचं नाही आहे, हलकंसं कोमट असतानाच आपल्याला या पिठापासूनचा हा नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी पुरीच्या आकारा इतकं आपल्याला हे पोर्शन यामधून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरीला गोळा बनवतो त्या पद्धतीने हातावर असा हा गोळा जो आहे ना तो गोल आकारामध्ये पाण्याचा हात लावायचा आहे, जेणेकरून ते आपल्या तळहाताला चिकटणार नाही हे पीठ. गोलाकार बनवल्यानंतर तो असा बोटाने प्रेस करायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे चीज क्यूब्स असे कट करून ठेवलेले आहे तर त्यातील एक हा क्यूब यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा जो गोळा आहे तो अशा पद्धतीने पूर्णपणे याच्या ज्या बाजू आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत आणि गोलाकार असा क्रॅक न जाणार आपल्याला गोळा इथे बनवून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरं देखील पोर्शन पुरीच्या आकारा इतकं घेतलेलं आहे आणि पुन्हा याला बोटांच्या मदतीने असं तळहातावरती प्रेस करून घेते, जेणेकरून आपल्याला हा जो क्यूब आहे चीजचा तो यामध्ये व्यवस्थित ठेवता येईल आणि पूर्णपणे याच्या ज्या कडा आहेत त्या अशा बंद करून पूर्णपणे पुन्हा गोलाकार याला वळवून पाण्याचा हात लावायचा आहे मध्ये मध्ये, जेणेकरून हे पीठ हाताला चिकटणार नाहीये. अशाच पद्धतीने इथे मी सर्वच हे बॉल्स जे आहेत ना ते बनवून घेतलेले आहेत. आकार तर पहा काय अगदी परफेक्ट आलेला आहे आणि रवा अगदी परफेक्ट शिजून घेतल्यामुळे मस्त असे हे आपले बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे जाड तळाची अशी लोखंडी कढई किंवा जी तुम्ही कढई तळण्यासाठी ठेवता आहात ती कढई शक्यतो जाड असावी, तर अशी कढई आपल्याला गॅसवरती तेला तेल घालून ठेवायची आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि हे जे बॉल्स आहेत ना ते कढईमध्ये हळूवार पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम इथे अगदी फास्ट करायची आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे जे बॉल्स आहेत ना ते असे तळून घ्यायचे आहेत. स्लो गॅस जर का तुम्ही केला तर स्लो गॅसवरती हे जे रवा आहे किंवा हे रव्याचं पीठ जे आहे ना ते पूर्णपणे तेल शोषून घेईल आणि हे बॉल्स पूर्णपणे तेलकट होऊन जातील. त्यामुळे तळण्यासाठीची ही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवाल. तेलामधून बाहेर काढल्यानंतर कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे हलक्या बदामी रंगावर आल्यानंतर लगेचच हे बॉल्स असे कढईमधून बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता हा नाश्ता आणखीनच टेस्टी आणि चटपटीत बनण्यासाठी यामध्ये आपण काही फोडणी तयार करतोय. तर त्यासाठी कढईमध्ये एक चमचा फक्त तेल घालायचं आहे किंवा तूप घालू शकता. त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहेत, कढीपत्त्याची पानं अशी का तोडून घालायची आहेत. त्यानंतर पिझ्झा मसाला किंवा हलकासा जो काही गरम मसाला असेल जो तुमच्या घरातील लहान मुलं खात आहेत किंवा तिखट त्यांना जितपत सहन होतंय त्या पद्धतीने यामध्ये मसाले किंवा मिरची पावडर घालून घ्यायची आहे. मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि गॅस इथे बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे सर्वच बॉल्स यामध्ये ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मस्त असे हे या फोडणीबरोबर मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जी फोडणी बनवलेली आहे चटपटीत तर ती सर्वच या चीज बॉल्सला लागली जाईल. तुमच्याकडे जर का चीज अवेलेबल नसेल किंवा चीज घालायचं नसेल त्याऐवजी तुम्ही फक्त हे रव्याचे असे बॉल्स जरी बनवले ना तरी ते या फोडणीमध्ये अगदी मस्त आणि चविष्ट असे लागतात. एकदा नक्कीच ट्राय करा. आता हे रवा चीज बॉल्स या फोडणीमध्ये छान असे मिक्स करून झाल्यानंतर अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत हे चीज बॉल्स बनवून तयार होतात. लहान मुलं तर तुम्हाला ही रेसिपी आठवड्यातून नक्कीच तीन ते चार वेळा बनवायचा आग्रह करतील, कारण चीज हे प्रत्येक लहान मुलाला आवडतच असतं. त्यामुळे माझ्या सांगण्यावरून तरी तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुमच्या लहान मुलांना हे cheese balls आवडले की नाही ते. रेसिपी ही नक्की सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि त्याचबरोबर भरपूर अशी पौष्टिक आहे. त्यामुळे रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयास तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.